नमस्कार मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र आजच्या महत्त्वाच्या ठळक घडामोडी शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहे. पहिली बातमी आपण बघूया. शेतकऱ्यांचं नुकसान टाळण्यासाठी किसान रेल सुरू करा, स्वतंत्र भारत पक्षाची मागणी. 7 ऑक्टोबरला ठिय्या आंदोलन. नगर, पुणे, सोलापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात फुले, फळे, भाजीपाला पिकतो, परंतु किसान रेल बंद असल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. त्यामुळे लवकरात लवकर किसान रेल सुरू करावी अशी शेतकऱ्यांची मागणी. दुसरी महत्त्वाची बातमी आहे, 9.5 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा होणार. सणासुदीच्या काळात सरकारची बळीराजाला भेट. आत्ताची महत्त्वाची बातमी, 9.5 कोटी शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी. सणासुदीच्या काळात 5 ऑक्टोबरला PM किसान योजनेचा 18वा हप्ता येणार आहे 5 तारखेला. शेतकऱ्यांनो लक्षात ठेवा. तिसरी बातमी आहे, कांद्याचे दर वधारले, विक्रीतून शेतकरी नव्हे तर केंद्र सरकार मालामाल झालेले आहे. किलो मागे शेतकऱ्यांचा नफा न होता सरकारचा नफा झालेला आहे. तिसरी बातमी आहे, नरेंद्र मोदी यांची शेतकऱ्यांसाठी मोठी ही तिसरी योजना, त्यासाठी 35,000 कोटी मंजूर केलेले आहेत. ही योजना आहे PM आशा योजना. आज मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्यामध्ये हा निर्णय झाला आणि PM आशा या योजनेसाठी एवढे कोटी रुपये मंजूर झाले. मित्रांनो, अशाच शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी आपण आपला चॅनल लाईक, शेअर आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय किसान.